अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
बिबट्याच्या हल्ल्यातून मृत झालेली शिवन्या आज आपल्यात नाही. घटना घडून 5 दिवस झाले. आज पिंपरखेडे या ठिकाणी जे पंचरस्त तळा आहे तिथं आज रास्ता रोको केला जाणार आहे. बिबट्याचा उपद्रव प्रचंड वाढतोय. सर्वसामान्य जनता हतबल आहे. वरिष्ठ अधिकारी, मंत्री बैठका घेतात, उपाययोजनेचं गाजर दाखवत आहेत. वन खात्याचे कर्मचारी, अधिकारी घटना घडल्यावर मदतीचा हात पुढे करतायत. एखादं बाळ किंवा एखादा माणूस बिबट्याच्या हल्ल्याने मृत झाल्यावर 25 लाख रुपये देत आहेत. पैशाने जीव परत येत नाही. शिवन्या की आज बाबांना पाणी घेऊन चालली होती रविवारी साधारण 9:30 वाजता. पाणी घेऊन जात असताना उसामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने शिवन्यावर झडप घातली, उसामध्ये नेलं, ठार केलं. बाबांनी आटोकाट तिला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु अपयश आलं. हृदय पिळवटून टाकणारी घटना आहे. आपण घरामध्ये पाहतोय सगळं स्मशान शांतता आहे. प्रचंड दुःख आहे. आजोबाला, वडिलांना, आईला काय दुःख असेल, त्यांच्या काय यातना असेल. मंत्री, अधिकारी यांना काही नाही हो देणं घेणं नाही. शेतकऱ्याचं बाळ जातं, हे AC मध्ये असतात.
आलं आणि गेले.
ज्याचं दुःख त्याचं त्याला माहिती. बाबा, घटना घडून 5 दिवस झालेत. वन खात्याने काय उपाययोजना केली, काय तुम्ही सांगा?
काही नाही केलं. होतं तेवढंच पिंजरा लावलं, ते दोन गेलं, आता एकच पिंजरा आहे. ते येत्यात परस्पर तिकडे, काय सांगते नाही, विचारते नाही, काय नाही. अजून ये ना एक तर त्यांना मी त्या दिवशी सांगितलं होतं, तुम्हाला गॅरंटी बा 100% ना पैन टाकून सांगतो का अजून तुम्हाला एक आहे ना इथं आहे पकडून देणार. पण आता एकच पिंजरा तो नेमकी कस काय नेम धरून त्याच्या जाणार. इथलं बाकीचं पिंजरं होतं ते इकडे जागजागी लावलं.
आज शिवन्या आपल्यामध्ये नाही.
याच्यापेक्षा ते काय उपाययोजना करणार आहे? ते विचारायला सुद्धा येते नाही, आपण विचारायला जावं लागत आहे त्यांच्याकडं.
कर्मचारी इकडे येत नाही घरी?
नाही नाही, तिकडे येते, तिकडून संध्याकाळी येणार. फक्त हा तिथं लावलाय एक बस. आता त्याला इकडं जागा सांगितली होती तिथं लावायला, तिथं तर काय लावलं नाही, पण आहे थोडाफार अडचण आहे, त्याच्यामुळे त्याने इकडं लावलाय, पण एकच आहे तिथं आता.
शिवन्या आज आपल्यामध्ये नाही आहे. काल मुख्यमंत्री, सॉरी, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि वन खात्याचे अधिकारी या जिल्ह्यातल्या सगळ्या आमदारांची पुण्यात बैठक झाली. तिथं असं म्हणाले की बाबा आता आपण बिबटे पकडून काही गुजरातला पाठवू, त्यांची नसबंदी करू, पिंजरे देऊ. काय ही उपाययोजना सक्सेस होईल?
आपण कधी येणार कधी सक्सेस व्हायला त्याला आता किती महिने किती वर्ष लोटतील, तोवर माणसं तर जगली पाहिजे इकडं. हा, मग यांच्या याला जागा आहे, त्यांनी तिथं कंपाऊंड टाका ना. आता हे फारेस्ट 15 एकरमध्ये, तुम्ही 10 एकरमध्ये आहे ना, समजा 5 एकरमध्ये कंपाऊंड टाका ना, तिथे कंपाऊंड टाका आणि त्याच्यात ठेवा, तिथेच न्यायला पाहिजे. असं काय प्रत्येक गावामध्ये फॉरेस्ट आहेच ना, पण तुमच्या रानात तुम्ही ठेवू शकता ना ते. हा,
आता बिबटे पकडतात, माणिक डोहला नेला असं सांगतात, चर्चा मात्र अशी होते की बाबा पकडलेले बिबटे सोडून देतात.
सोडून देतात ते. हेच फक्त ना पकडल्यानंतर गाडीत चाला म्हणतात, ते तिथं सोडते, तिथून त्याच गाडीत मागं बसून आले, हे काय दुसऱ्या गाडीत भरणार, चालला तिथे. आता तिथं क्षमता जर 40ची आणि एकाच गावातून आतापर्यंत 27 नेलं, मग बाकीच्या गावातलं कुठे नेऊन सोडले आणि यांच्या घरी ठेवलं का बांधून?
घरी कोण कोण भेटायला आलो होतं?
घरी सगळे आले, पुढारी आलं गेलं काय.
खासदार साहेब आले?
हा, खासदार साहेब आले ना, खासदार साहेब आले ते. मग आता आमच्या इकडे ना शिरूर तालुक्यात पोपटराव गावडे आले ते, सोनभाऊ ते राजेंद्र गावडे आले ते, भरपूर येऊन गेले.
सरकार जे उपाययोजना करतंय, करायचं म्हणतंय, ही उपाययोजना पुरेशी होईल का फक्त अगदी देखले देवाला दंडवत?
काय होणार नाही, हे मरस्तोवर असं चालणार, काय पुरवठा होत कशाचंच नाही झालं तर हे काय करणार, काहीच करणार नाही. हे आता ना आल्यात निवडणुका, हे गोड गोड बोलणार, तोंडावरून हात फिरवणार, कवा सरा मारा मोकळं झालं, परत काहीच करू शकत नाही आणि करणार सुद्धा नाही, होणारही नाही, काहीच होणार नाही. हे आपल्यालाच करावं लागेल, ते काय करणार नाही. कारण ते
शिवन्याशी तुम्ही शेवटचं कधी बोलले होते?
बोलायला तर ते माझ्या संघच होते म्हणायचे, बोलायला का तिथं आहे ना तेवढा आहे ना झडप मारली तेवढाच संवाद तुटला नाही तिथं.
नाही नाही, मी असं म्हणतो त्या दिवशी ठीक आहे, पण त्याच्या आधी तिच्याशी तुमचं कधी बोलणं झालं होतं घटना घडायच्या आधी?
आधी मग एक 5-1 मिनिटाचाच फरक झाला असं. ती घरी पाणी नाही आली, पाणी घेऊन आली, मग 5-10 मिनटं, जास्त काहीच नाही.
काय शिवन्याची काय आठवण आहे कधी?
नाही, आठवणी आता भरपूरच आहे, आठवणीचं काय. मग आता म्हणले बाबा आहे ना, मी आहे ना तुम्हाला ऊन लागत आहे टोपी आणि पाण्याची बॉटल घेऊन येते.
या अगोदर तुमच्या सोबत तिकडे होती?
हा, 5-6 वेळा ये ना येत जात होती ती, चांगलं 5-6 वेळा आली गेली, सगळं झालं. एकटी पण आली आणि माझ्या संघ पण 2 वेळा आली, तिच्या पप्पा संघ 2-3 वेळा आली ती.
ज्यावेळेस बिबट्याने झडप घातली तेव्हा तुम्ही कुठे होते?
समोरच होतो मी तिच्या, मी ती खालून वर येत होतो आणि ही तिकून येत होती. मी त्याला फार झडप घातलेली पाहिले, वरून झडप घातली, दाबलं, ती आराडली, मी संघाच आराडलो, पण साधारण ह्या गाडी एवढं अंतर होते तिच्यात माझे. मग त्याने ना वरून दाबलं, असं असं केलं, लगेच आत घेऊन गेला इथून असं एवढ्या अंतरात. मी तिकडून पुढून आहे ना घुसलो, डायरेक्ट वरून जप मारली, जप मारलं त्याने सोडली, गेला.
आता वन खातं किंवा शासन जे उपाययोजना करतंय या उपाययोजनावर समाधानी आहे?
काय ना काय नाही, काही समाधान नाही त्यात. माणूस जगला तर समाधान आहे, या पैशाने आणि काय समाधान आहे काही? हा?
जीत राहिलं तो किती कमवू शकतो? आणि तो जर गेलाच म्हणलं तर त्या पैशाला खाऊन खायचं का? त्याची वाढ होणार आहे का? का येणार आहे ते पैशातून येणार का ते परत? येऊ शकत नाही.
ज्याचं जळतं त्याला कळतं.
हे फक्त त्यांच्या समाधानापुरतं त्यांचे समाधान आहे. ज्यांचं गेलं त्यांचं नाही समाधान, हे त्यांचं समाधान आहे. हे झालं, ते तोंडावर फेकलं, झालं, शांत झालं गब्बर. काय नाही, त्याच्यावर परत कोणी आलं सुद्धा नाही. आहे तर हेच नाही तिथं, त्यांचं काय?
बिबट्याच्या उपद्रवा
ते म्हणतात आम्हालाच पगार नाही. पगार नाही ना, तुम्ही राजीनामा द्या ना, दुसरी पोट भरते ना, जा ना घरी बसा तुम्ही. हा, का तुम्हाला आग्रह आहे का तुम्ही नोकरी कराच म्हणून? हा, ज्याचं भागत नाही ना त्याने राजीनामा द्यायचं आणि घरी बसायचे. हा, आपल्यासारख्याने जर तिथून आहे ना एक बोट भर लाकूड मोडलं तर आपल्या बोकांडी बसत. मग त्यांनी त्यांच्या याच्या ना याच्या ठेवावा. तुम्हाला तुमचं रान आहे का नाही? तुम्ही जनावर सोडलं त्याच्याकडून 500 रुपये दंड घेता आणि मग आता ही तुमची जनावरं तुम्हीच पाळा आणि तुमच्याकडे ठेवा ना, ही आमच्या रानात कायला सोडिता तुम्ही? हा, तेवढंच करा, जास्त नाही केलं तरी चालेल. भीक नको कुत्रावर. तुम्ही तुम्हाला रान आहे का नाही तिथं तुमच्या रानातच चारा, त्यांना दूध पाजा, नाही तर आणखीन काय करायचं? खायला घालते हाती आणून घाला, नाही तर काही घाला.
शिवण्या आपल्यात नाही जाऊन 5 दिवस झाले. शिवण्याचे आजोबा अरुण बोंबे आपल्यासोबत होते. त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहे. सरकारला भावना नाहीत, वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा भावना मृत झाल्यात असंच म्हणायची वेळ येते. जर घटना घडल्यानंतर कर्मचाऱ्यांनी सकाळ संध्याकाळी इकडे भेट दिली पाहिजे, काय उपाययोजना केली पाहिजे, अजून कुठे वेगळ्या ठिकाणी काय पिंजरा लावला पाहिजे का, ही विचारपूस करायला हवी. परंतु ज्याप्रमाणे सरकारच्या भावना मृत झाल्यात तसंच वन विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांच्या भावना मृत झाल्यात असंच म्हणण्याची पाळी आलेली आहे. बिबट्यांच्या उपद्रवाने जनता हतबल आहे, त्रस्त आहे. शिवण्या आपल्यात नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.